acidity म्हणजे नेमकं काय हे आपल्या प्रेक्षकांना सांगताल का? जेव्हा जेव्हा दुखायचं तेव्हा त्यांनी ECG केले. सो डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की हे हार्ट रिलेटेड नाही आहे, तुम्हाला acidity आहे. तर त्यांना तो त्रास अजूनही होतोच आहे, प्लस त्यांच्या मनात भीतीही बसली आहे. तर यावर स्वयंपूर्ण उपचारांनी त्यांना बरं होता येईल का, असा त्यांचा प्रश्न आहे. बऱ्याच लोकांचा असा प्रॉब्लेम असतो की रोज उलटी केल्याशिवाय त्यांना बरं वाटत नाही, पण हे मग आयुष्यभर करत राहायचं का, किंवा यावर काही उपाय नाहीच आहे का?
ऑरा जेव्हा आम्ही स्कॅन करतो, आम्ही आमच्या ऑराने त्यांचा ऑरा जेव्हा स्कॅन करतो तेव्हा हीच कुठे कुठे ही तत्व अडकली आहेत, साठली आहेत, हेच आम्ही शोधतो. स्वयंपूर्ण उपचार 5 तत्वांवरच काम करतात, पण कुठलाही आजार हा 5 तत्वांच्याच इम्बॅलन्समधनं आलेला आहे. डॉक्टर त्यांना म्हणाले की तुम्ही आता नका येऊ माझ्याकडे, तुम्ही सायकॅट्रिस्टकडे जा.
बापरे.
आणि मग घरातले जे असतात ना, जी आपली माणसं असतात, हां, ती पण म्हणतात की हे नाटक आहे,
हो, होतं असं बऱ्याचदा.
हे तुमच्या मनाचं आहे, तुम्हाला काही होत नाहीये. काय होतं माहितीये का, माणूस आतून अजून खचतो. तुम्ही तुमच्या माणसावर जर विश्वास ठेवला नाहीत ना तर त्याला बरं व्हायला वेळ लागणार आहे. पण हाच तुम्ही जर त्याच्यावरती विश्वास दाखवलात, कुठल्याही उपचारांनी असेल, तो निश्चितपणे लवकर बरा होऊ शकतो.
नमस्कार, मी देवयानी खेरुड. निरामय जीवन या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मागच्या काही भागांमध्ये आपण वेगवेगळ्या आजारांवर स्वयंपूर्ण उपचार कसं काम करतात हे पाहिलं. तुम्हाला आवाहन केल्याप्रमाणे आज आपल्याकडे बरेच प्रश्न आलेले आहेत. त्यातले मुख्यत्वे प्रश्न हे acidity या आजाराशी संदर्भात आहेत. किरकोळ वाटणारी ही acidity पण तितकीच घातक ठरणारी ही acidity, यावर स्वयंपूर्ण उपचार कसं काम करतात हे आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत स्वयंपूर्ण उपचारांचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि अमृता चांदोरकर. नमस्कार, तुम्हा दोघांचंही निरामय जीवन या कार्यक्रमात खूप खूप स्वागत. मॅम, आपण प्रश्नांची उत्तरं जाणून घेणारच आहोत, पण मला पहिला महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे की acidity म्हणजे नेमकं काय हे आपल्या प्रेक्षकांना सांगाल का?
acidity जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याच्या शब्दातच ॲसिड आहे, हां, आणि यालाच आपण मराठीमध्ये आम्लपित्त म्हणतो. पित्तातली आम्लता वाढणं म्हणजे आम्लपित्त किंवा acidity. आता जेव्हा आपण अन्न सेवन करतो, अन्नग्रहण करतो, ते अन्न पचवण्यासाठी शरीराला त्याच्यामध्ये पित्त मिसळावं लागतं आणि मग त्याचं रूपांतर, त्याचं विघटन केलं जातं. आता याच्यासाठी यकृतामधनं पण अनेक रसायनही स्रवत असतात आणि जठरामध्ये तिथे देखील निरनिराळ्या प्रकारचे पाचक रस हे स्रवत असतात, ज्यामुळे त्या अन्नाचं विघटन करण्यासाठी आवश्यक रस त्याच्यामध्ये मिसळून त्याला फोडलं जातं एका प्रकारे.
पण काही कारणाने ज्या वेळेला तिथे अतिरिक्त आम्ल निर्माण होतं त्यावेळेला हे acidity ह्याचे त्रास हे आपल्याला सुरू होतात. त्याची अनेक कारणं असतात. म्हणजे आपण जे वारंवार सांगतो की आहार विहार विचार, बेसिक जी आहे ती ही त्रिसूत्री आहे जी कुठलेही बिघाड करते किंवा आरोग्यासाठी देखील हीच उपयुक्त ठरते. तर आता हे आम्ल जेव्हा वाढायला लागतं त्यावेळेला मग त्याचे निरनिराळे सिम्पटम्स म्हणजे लक्षणं ही आपल्याला दिसायला लागतात. मग त्याच्यामध्ये पोटात आग होणं, छातीत आग होणं, घशाशी आल्यासारखं वाटणं किंवा घशात जळजळ होणं हे एक कॉमन सिम्पटम आहे. त्याच्यानंतर काही वेळेला दुखतं, पोटामध्ये दुखणं, छातीत दुखणं, हां, किंवा मळमळ होणं, तोंडामध्ये कडसर पाणी येणं, हां, उलट्या होणं, ह्या गोष्टी होतात. डोळे दुखतात किंवा डोळे लाल होतात, डोकं दुखतं, हां, डोळ्यांची जळजळ होते, ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. त्याचबरोबर काही वेळेला ज्या उलट्या होतात त्या उलट्यांमध्ये काही रक्त देखील पडतं. मग हे काय दाखवतं तर जठराला कुठेतरी जखम झाली असण्याची शक्यता हे ह्या उलटीमध्ये दिसून येते. तर ह्या अशा अनेक गोष्टी ह्या वारंवार घडत असतात. काही वेळेला असंही होतं की नॉशिया येतो, कुठलीही चव ती तिखटपणा जास्त वाटतो, म्हणजे तोंड येणं हे झाल्यामुळे कुठलीही तीव्र चव सहन होत नाही, हां, किंवा काही वेळेला तीव्र प्रकाश डोळ्यांना सहन होत नाही. इव्हन पित्तामुळेच हे आम्ल वाढल्यामुळेच तीव्र आवाज देखील कानांना सहन होत नाही. म्हणजे ही अतिरिक्त वाढलेली आम्लता म्हणजेच ज्याला आपण अग्नितत्व म्हणू, वाढलेली उष्णता ही सेन्सिटिव्ह करते तुम्हाला, आणि सेन्सिटिव्ह झाल्यामुळे कुठलीही तीव्र गोष्ट शरीराला सहन करता येत नाही. तर अशा अनेक गोष्टी ह्या एका ॲसिडिटीमधनं संभवतात आणि आपलं रोजचं जीवन हे विस्कळीत करून टाकतात.
acidity. मॅम अगदी खरंय. जरा रुटीन बिघडलं की आपल्याला ॲसिडिटीची लक्षणंही आपल्या शरीरावर लगेच दिसायला लागतात. सर, आत्ता जसं मॅम म्हणाल्या की छातीत दुखणं किंवा असे सिम्पटम्स आपल्याला जाणवतात, तसंच आपल्याला एक पेशंटनी प्रश्न विचारलाय, त्यांच्या कायम छातीत दुखायचं आणि त्यांना वाटलं की तो हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम आहे, म्हणून त्यांना जेव्हा जेव्हा दुखायचं तेव्हा त्यांनी ECG केले. सो डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की हे हार्ट रिलेटेड नाही आहे, तुम्हाला acidity आहे. तर त्यांना तो त्रास अजूनही होतोच आहे, प्लस त्यांच्या मनात भीतीही बसली आहे. तर यावर स्वयंपूर्ण उपचारांनी त्यांना बरं होता येईल का, असा त्यांचा प्रश्न आहे.
निश्चित बरं होता येईल. मुळातच आता हे जे दुखणं आहे, आपलं जर इथली रचना बघितली तर अन्ननलिका आणि श्वासनलिका ही एकत्रच एका ठिकाणाहून जाते, त्यामुळे त्या दोन्ही बारक्या आहेत. ज्या वेळेला पित्ताचा त्रास होतो आणि त्यातनं वात बाहेर पडायचा प्रयत्न करतो, म्हणजे आपण डेकर असं म्हणतो, तो जर वात थोडा जास्त प्रमाणात असेल तर तो तिथे अडकल्यासारखा होतो आणि ते दुखायला लागतं. आणि ती जागा नेमकी अशी आहे की ती बरोबर हृदयाच्या शेजारी आहे, त्यामुळे तिथे होणारं प्रत्येक दुखणं, आपण हृदय विकारांबद्दल अनेक गोष्टी अनेक काळ ऐकतोय, त्या डोक्यात त्या गोष्टींनी कुठेतरी डोक्यात घर केलेलं असतं.
शेजारी.
त्यामुळे तिथे दुखायला लागलं की पहिली शंका प्रत्येकाला तीच येते, अरे बापरे, हे बहुतेक काहीतरी विचित्र आहे बरं. मग त्या अनुषंगाने डॉक्टर म्हणा, टेस्ट म्हणा, या केल्या जातात. आणि जेव्हा टेस्ट ही सांगतीये की हे नाही आहे, पण तरीसुद्धा ती दुखण्याची जागा ही चुकीची असल्यामुळे ती आलेली शंका ही जात नाही. त्याच्यामुळे त्या व्यक्तीला सतत वाटत राहतं की हे नाही, काहीतरी चुकतंय, बहुतेक डॉक्टर चुकतोय किंवा रिपोर्ट चुकतोय, मला तर हार्टचाच त्रास आहे.
मला त्रास.
आणि मग ती भीती घर करते आणि ती भीती काढण्यासाठी स्वयंपूर्ण उपचार हे नक्की उपयोगी पडू शकतात.
अशा अनेक आठवणी आहेत किंवा असे अनेक पेशंटचे अनुभव आहेत की ज्याच्यामध्ये असंच घडलं होतं की ते वारंवार रात्री उठून देखील ते हॉस्पिटलाइज्ड व्हायचे, डॉक्टरना म्हणायचे माझ्या सगळ्या टेस्ट करा, आणि त्याच्यानंतर सगळ्या टेस्ट नॉर्मल यायचा आणि डॉक्टर त्यांना घरी पाठवून द्यायचे. पूर्वीची एक गोष्ट आहे, दिल्लीवरनं एक पेशंट आलेले, म्हणजे आमचे एअरफोर्समधले एक पेशंट होते की ज्यांना खूप चांगला रिलीफ होता आणि त्यांचेच ते नेबर होते, आणि ह्यांचे रिझल्ट बघून ते इतक्या तातडीने तिथून विमानाने मुंबईला आले, दादर क्लिनिकला आपले आले होते, आणि ते म्हणले की मी हवालदिल झालेलो आहे आणि मला डॉक्टर आता म्हणतात की तुम्ही येऊ नका माझ्याकडे, कारण म्हणे मला कळतंय की मी त्यांचं खूप डोकं खातोय, मी वारंवार त्यांच्याकडे जातोय, रात्री रात्री त्यांना उठवतोय आणि त्यांना ECG करायला लावतोय, 2D echo करायला लावतोय आणि प्रत्येक वेळेला रिपोर्ट नॉर्मल येतात. आणि जेव्हा ते आपल्याकडे आले ना तेव्हा त्यांनी महिन्यामध्ये जवळजवळ 3-4 वेळेला ह्या गोष्टी केल्या होत्या. आणि त्याच्यामुळे डॉक्टर त्यांना म्हणाले की तुम्ही आता नका येऊ माझ्याकडे, तुम्ही सायकॅट्रिस्टकडे जा, कारण हा त्रास तुमचा ॲसिडिटीचा आहे, तुमचा हार्ट अगदी व्यवस्थित आहे, पण तुमच्या मनात ही भीती बसली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माझी नाही तर तुम्हाला मानसोपचार तज्ज्ञांची गरज आहे.
बापरे.
आणि त्यामुळे खरं तर ते आतून हलले होते. आणि त्यामुळे जेव्हा त्यांना कळलं की अशी काहीतरी थेरपी आहे, मी दिल्लीत असलो तरी मला कुठूनही ती घेता येणार आहे, तर ते म्हणले मी आधी जाऊन त्यांना भेटतो.
मिळणार आहे.
आणि ते तातडीने आपल्याकडे आले. तर पहिला जो विचार आहे, जे आपण वारंवार म्हणतो की तुम्ही त्या त्रासाचा जो विचार करता त्याच्यामुळे तुम्ही तो अट्रॅक्ट करता.
अट्रॅक्ट करता.
सो पहिलं काउन्सिलिंग जे असतं ना ते असतं की तुम्ही कशासाठी आलात आमच्याकडे, बरं होण्यासाठी. मग आजपासून विचार कसला करायचा आहे, बरं होण्याचा.
बरं होणार.
सो हे जेव्हा आपण सांगतो, हे वारंवार सांगावं लागतं कारण त्यांना त्रास होतोय. ज्या वेळेला तुमच्या रिपोर्ट्समध्ये काहीच मिळत नाही त्यावेळेला सर्रासपणे डॉक्टर सांगतात की सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये काहीही दोष नाही, हा तुमचा मानसिक त्रास आहे.
नॉर्मलच. मानसिक त्रास.
आणि मग घरातले जे असतात ना, जी आपली माणसं असतात, हां, ती पण म्हणतात की हे नाटक आहे,
हो, होतं असं बऱ्याचदा.
हे तुमच्या मनाचं आहे, तुम्हाला काही होत नाहीये. काय होतं माहितीये का, माणूस आतून अजून खचतो. जेव्हा आपली स्वतःची हक्काची माणसं तुमच्यावरती अविश्वास दाखवतात ना, त्यावेळेला तो आतून अजून खचतो आणि त्याचे खरं तर त्रास वाढतात. असेही पेशंट आहेत की ज्यांनी खरंच सायकॅट्रिस्टकडे जाऊन ट्रीटमेंट सुरू केलेले आहेत, पण तरी हा त्रास कुठे बरा होतोय? कारण पुन्हा पित्त म्हणा, वात म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या त्या रिपोर्ट्समध्ये नाही दिसत ना.
नाही दिसत.
जेव्हा ते वाताचं दुखणं असतं, जेव्हा पित्त वाढल्यामुळे त्या नलिका कमकुवत होतात आणि त्यातून वाढलेला वात हा बाहेर पडताना अडकतो, त्याला ते दुखणं आर पार असतं. म्हणजे समजा इथे कुठेतरी दुखतं तर ते इथेच मागे त्या पॉइंटला पण ते आतमध्ये दुखत असतं आणि ते ओढल्यासारखं दुखतं, त्याच्यामध्ये ओढलं जात आहे ना, त्यामुळे ती भीती वाटते.
मागे पण.
आणि मग ज्या वेळेला आपण उपचार सुरू करतो, जे आपण नेहमी सांगतो की आपण उपचार कशावर करतो तर 5 तत्वांवर. ही तत्व संतुलित करणं, काहीतरी कारणाने अग्नी वाढतोय, मग तो अग्नी जोपर्यंत आपण आटोक्यात आणत नाही तोपर्यंत तो त्रास आटोक्यात येणार नाहीये. जोपर्यंत ते वायुतत्व किंवा तो वाढलेला वात तो कमी होत नाही तोपर्यंत त्रास आटोक्यात येणार नाहीये. मग ह्याची पाळंमुळं जिथे कुठे असतील, जे आपण aura scanning पण बोललो की ऑरा जेव्हा आम्ही स्कॅन करतो, आम्ही आमच्या ऑराने त्यांचा ऑरा जेव्हा स्कॅन करतो तेव्हा हीच कुठे कुठे ही तत्व अडकली आहेत, साठली आहेत, हेच आम्ही शोधतो.
हो.
आणि मग जिथे ती अतिरिक्त तत्व साठली आहेत तिथून त्यांना आपण तिथनं रिलीज करत असतो.
रिलीज
आता ऑरामध्ये त्या आपण गोष्टीत बघू शकतो, तो जो पिवळा रंग असतो तो त्या पिवळ्या रंगाने त्यांचा ऑरा भरलेला असतो.
बघू शकतो.
शिवाय बॉडीवरती पण तो त्या सगळ्या पिवळ्या रंगाच्या छटा दिसत असतात. म्हणजे एखादा वणवा लागावा, म्हणजे तो अग्नी सर्वत्र पसरावा तसा तो अग्नी पसरलेला असतो आणि मग त्यामुळे हे सगळे सिम्पटम्स दिसत असतात. ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर काय होतं, सुरुवातीला त्यांना ज्यांच्याबद्दल मी सांगतेय त्यांना आपण 2-2 तासांनी ट्रीटमेंट सांगितली होती, दर 2 तासांनी त्यांना ट्रीटमेंट घ्यायला सांगितलेली, कारण खरंच तो अग्नी इतका वाढलेला होता. आणि पुन्हा भीती, भीती म्हणजे काय, तर भीती ही वायुतत्वाशी निगडीत आहे.
ओके.
विचार हे ज्या वेळेला चंचल होतात त्यावेळेला ते वात वाढवतात आणि वाढलेला वात पुन्हा काय करतो, त्या अग्नीला हवा देतो, त्यामुळे पुन्हा अग्नी भडकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी इंटरकनेक्टेड आहेत. आणि मग जसं दर 2 तासांनी आपण वाढलेला अग्नी काढत होतो तसं आठवड्याभराने त्यांना कुठेतरी काहीतरी थोडासा बदल जाणवला. ते न चुकता ट्रीटमेंट घेत होते आणि त्यांना 8 सांगितलेलं ते वाढीव ट्रीटमेंट घेत होते. रात्री त्यांना जास्त भीती वाटायची की समजा रात्री मला त्रास झाला, मला मदत नाही मिळाली आणि काय झालं तर.
झालं तर
आणि त्यांच्या बोलण्यात पण हे होतं की अजून माझी मुलं शिकतायत, माझ्यावर जबाबदार आहेत अजून, म्हणजे ती भीती कुठेतरी त्यांच्या मनात होती की अचानक काही झालं मला तर.
भीती
सो त्यामुळे त्यांना हेही सांगण्यात आलं की आम्ही 24 तास उपलब्ध आहोत, तुम्हाला कधी अर्ध्या रात्री जरी तुम्हाला मदत लागली तरी आम्हाला फोन करा, आम्ही इथून तुम्हाला उपचार देऊ शकतो आणि तुमचा त्रास आम्ही कमी करू शकतो.
कमी करू शकतो.
त्यामुळे तो एक आधार त्यांना मिळाला. आणि त्यांनी रात्री उठूनही त्यांनी जेव्हा त्यांना एन्झायटी वाटली, जेव्हा भीती वाटली तेव्हा त्यांनी ट्रीटमेंट घेतलेली आहे. ह्या ट्रीटमेंटमुळे काय झालं, त्या आठवड्याभरामध्ये त्या अग्नीचं प्रमाण काही कमी झालं आणि त्याचा फरक त्यांना जाणवायला लागला ना.
कमी झालं.
म्हणजे जी घशाशी येणं, वरती आल्यामुळे अन्न पचन न होऊन भूक पण लागत होती पण खावंसं वाटत नव्हतं, असं काहीतरी विचित्र झालेलं. मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बदल होत गेला. हां, आणि साधारणपणे एक महिन्याभरात त्यांना बऱ्यापैकी बदल जाणवले. पुढे 3 ते 6 महिने ट्रीटमेंट सुरू होती ज्याच्यामध्ये ते पूर्ण रिकवर झाले.
तर तो अग्नी आणि तो वात ह्या दोन्ही गोष्टी आपण स्वयंपूर्ण उपचारांच्या माध्यमातून काढू शकतो आणि हे असे त्रास देखील आपण बरे करू शकतो. 24 तास आपण उपलब्ध आहोत. हे अशा रुग्णांसाठी खूप उपयुक्त ठरतं, कारण त्यांना जेव्हा भीती वाटते ते घरच्यांशी नाही बोलू शकत, कारण त्यांना समजून घेणारं कोणी नसतं.
खरं.
त्यामुळे त्यांना निरामय आपलंसं वाटतं की आम्हाला इथे समजून घेतलं जातं आणि समजून घेतलं ना की ते लवकर रिकवर होणारच आहेत.
राईट.
इवन आपण देखील आपल्या घरातल्यांना जर समजून घेतलं ना तर त्यांची रिकव्हरी वाढणार आहे. मला वाटतं प्रेक्षक जे बघतात त्यांना मला हे सांगावंसं वाटतंय की तुम्ही तुमच्या माणसावर जर विश्वास ठेवला नाहीत ना तर त्याला बरं व्हायला वेळ लागणार आहे. पण हाच तुम्ही जर त्याच्यावरती विश्वास दाखवलात, कुठल्याही उपचारांनी असेल, तो निश्चितपणे लवकर बरा होऊ शकतो. त्यामुळे स्वतःच्या माणसांवरती अविश्वास दाखवू नका. तर अशा अनेक गोष्टी असतात ज्या तुमच्या आजारांना कारणीभूत असतात.
मॅम, आत्ता तुम्ही खूप सोप्या शब्दात आम्हाला सांगितलं की acidity म्हणजे नेमकं होतं काय आणि स्वयंपूर्ण उपचारांबरोबरच मानसिक आधार सुद्धा किती गरजेचा आहे पेशंटसाठी हे आज आपल्याला कळलंय. अजूनही प्रश्न आहेत ज्याची उत्तर आपल्याला जाणून घ्यायची आहेत, पण इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा निरामय जीवन. ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं निरामय जीवन कार्यक्रमात स्वागत. ब्रेकला जाण्याआधी आपण acidity म्हणजे नेमकं काय हे जाणून घेतलं. वळूयात पुढच्या प्रश्नांकडे. सर, आता आपल्याकडे एक प्रश्न आलाय, अनघा जोशी नाव आहे त्यांचं. त्यांनी असं म्हटलंय की त्यांनी रोज वमन केल्याशिवाय त्यांना बरं वाटत नाही, म्हणजे थोडक्यात त्यांना वमनाची सवय झाली आहे. बऱ्याच लोकांचा असा प्रॉब्लेम असतो की रोज उलटी केल्याशिवाय त्यांना बरं वाटत नाही, पण हे मग आयुष्यभर करत राहायचं का किंवा यावर काही उपाय नाहीच आहे का?
मुळातच हे असं त्यांना वाटतंय म्हणून ते नेहमी करतात, पण हे असं करणं योग्य आहे का? तर हे असं करणं अजिबात योग्य नाही. मुद्दाम उलटी काढणं किंवा उलटी करणं, वमन करणं, याच्यामुळे काय होतं तर आपल्या अन्ननलिकेच्या शेवटी एक वॉल आहे जो तिथून अन्न परत फिरू नये म्हणून शरीराची रचना आहे तशी.
ओके.
ज्या वेळेला आपण ही जबरदस्ती करतो तेव्हा तो हळूहळू वॉल वीक व्हायला लागतो आणि मग तुम्हाला अन्न पचेनासच होतं. आपोआप अन्न आतमध्ये गेलं की ते आपोआप परत फिरतं. त्यामुळे हे असं कधीच करू नये. मुद्दाम शरीराने जेव्हा शरीर सांगते की तुम्हाला खूप मळमळतंय आणि उलटी होती मग योग्य आहे, पण मुद्दाम सकाळी मी बोट घालून उलटी करतो हे 100% चूक आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावर उपाय नाही आहे का? तर उपाय नक्की आहे. जसं मागाच्या मॅडम म्हणल्या की आत्ता तुमच्या शरीरातली उष्णता वाढलेली, ती उष्णता कमी करणं हा त्याच्यावरचा मुख्य उपाय आहे. आपल्या उपचार पद्धतीने आपण तो अग्नी कमी करणारच आहोत, पण यांनी यांच्या एंडला काय केलं पाहिजे तर यांनी उष्ण खाणं बंद केलं पाहिजे, नॉनव्हेज बंद केलं पाहिजे, खूप तिखट खाणं बंद केलं पाहिजे, साबुदाणा बंद केला पाहिजे. म्हणजेच पचायला ज्या गोष्टी जड आहेत त्या आत्ता कारण पचनशक्ती तुमची वीक झाली, तिला आत्ता मदतीची गरज आहे. मग आत्ता जड खाल का, मग तिची मदत होईल का? तर होणार नाही. पचनशक्तीची मदत कशी करू शकतो आपण, की तिला पचायला हलक्या गोष्टी दिल्या, तिचं काम पटकन झालं, म्हणजे हा त्रास हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागला. आत्ता त्यांच्या शरीरातलं पित्त टिपेला गेलंय, त्याच्यामुळे ते रोज रात्री जे काय खातात ते पचतच नाही. मग सकाळी ते उलटी काढून जे काही पित्त शिल्लक आहे ते बाहेर काढायचं आणि दिवस सुरू करायचा, असं रुटीन आहे त्यांचं, which is wrong, अगदी चुकीचं आहे. किंवा खूपशा लोकांना अशी सवय असते की सकाळ सकाळ उठले की गरम पाणी, तांब्यावर पाणी पितो किंवा गरम पाणी पितो. हाही गैरसमज आहे की हे पाणी आतमध्ये गेल्यावरती मुळातच पाणी हे कितीही जीवन असलं, आम्ही अनेक भागांमध्ये बोललोय की पाणी हे कितीही जीवन असलं तरी शरीरासाठी जेव्हा पाणी जास्त अतिरिक्त होतं तेव्हा ते घात करतं. त्याच्यामुळे पाणी हे तुमच्या स्टमकला आलं की ते अन्न म्हणूनच ॲक्ट होतं, ते पचवण्यासाठी त्याच्यावर पित्त टाकलं जातं. हे सकाळ सकाळ जेव्हा आपण करतो तेव्हा पाणी हे पित्ताने पचत नाहीच, मग ते एक्सेस वॉटर म्हणून ॲक्ट होतं, ते युरिनरी सिस्टीमकडे पाठवलं जातं, अर्ध्या पाऊण तासाने तुम्हाला लघवीला जायला लागतं. बरोबर आहे. मग आता ह्या पित्ताचं काय करायचं? आधीच मला पित्ताचा त्रास होतोय, सकाळ सकाळ मी पाणी पितो आणि अजून पित्त वाढवून ठेवतो, मग दिवसभर परत माझा खराब होतो. त्यापेक्षा शास्त्र असं म्हणतं की सकाळी तुम्ही जेव्हा उठताय तेव्हा नॉर्मल रूम टेम्परेचरपेक्षा थोडंसं वरती कोमट 2 किंवा 3 घोट पाणी प्या, त्याच्यापेक्षा जास्त पिऊ नका. तेवढी शरीराची गरज आहे, तिथे ओलावा निर्माण होण्याची गरज आहे, त्याच्यासाठी एवढं पाणी पुरेसं आहे.
गरज आहे. सर, आता तुम्ही जसं म्हणालात की बऱ्याच लोकांना सवय असते सकाळी गरम पाणी पिण्याची, तशीच आपल्याकडे भारतामध्ये सकाळी उठल्या उठल्या चहा ही खूप इम्पॉर्टंट म्हणजे एक अविभाज्य घटक येतो, सकाळी उठल्या उठल्या चहा लागणं. तर चहाबद्दल पण खूप लोकांना असे गैरसमज आहेत की मग ज्या लोकांना खूप सवय होती त्यांनी तो बंद करून टाकला चहा. तर चहाबद्दल तुम्ही काय सांगाल? चहा आणि ॲसिडिटीचं कनेक्शन काय आहे?
मुळातच आपण जो चहा पितो ते व्यसन आहे. खरी मूळ पद्धत चहाची कशी आहे, तर हिरव्या पानांचा चहा केला जातो आणि त्याच्यात वेगवेगळ्या आयुर्वेदिक गोष्टी टाकून तो चहा घेणं ही सवय योग्य सवय. पण आत्ता आपण जो चहा पितो तो कोरड्या पानांचा पितो, म्हणजे ती वाळलेली पानं आहेत, ती वाळलेली पानं प्यायल्यामुळे म्हणजे ते जे काही मिश्रण आहे ज्याला आपण चहा म्हणतो ते पोटात गेल्यामुळे तुम्हाला त्याचा त्रासच होणार आहे, त्यांनी पित्त तुमचं वाढणारच आहे. बरं, लोकांना तो कडक लागतो. कडक म्हणजे काय, तर जास्त पावडर, जास्त साखर. तो स्ट्रॉंग चहा काय करतो, परत ते जे मगाशी मी सांगितलं, कोणतीही येणारी वस्तू ही त्याच्यावरती ॲसिड्स टाकले जातात आणि ती पचवायचा प्रयत्न केला जातो, ते पचत नाही आणि त्याच्यामुळे अजून पित्त भडकतं. आणि जेवढा तुमचा चहा स्ट्रॉंग तेवढं जास्त ॲसिड, तेवढी जास्त acidity. त्याच्यामुळे चहा जरी प्यायलात तरी तो हलका प्या, म्हणजे जास्त पावडर नको त्याच्यात, जास्त साखर नको, असा फिक्का चहा प्यायला तर ॲसिडिटीचा त्रास अजिबात होत नाही.
अजिबात.
पण जेवढा तुम्ही स्ट्रॉंग चहा प्याल तेवढी acidity पक्की होणार आहे तुम्हाला.
खरं तर चहा करण्याची पद्धतच अशी आहे की तुम्हाला ते पाणी उकळायचंय आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये थोडीशी चहा पावडर टाकून गॅस बंद करून ते झाकून ठेवायचंय. तो चहा मुरू द्यायचा आहे.
ओके.
ते जे काही तुम्ही घालताय ते मुरू दे त्याच्यामध्ये. हा, आणि मग तो त्याचा एक ब्लेंड त्याला येतो आणि मग तो चहा तुम्ही प्यायचा.
ब्लेंड.
तुम्ही ज्या वेळेला तो उकळताना, जे आपण परत एकदा तत्वांच्या बाबतीत म्हणतो तेच मी परत सांगेन, अग्नी वाढवताय तुम्ही, तुम्ही त्या जलामध्ये पण अग्नी वाढवताय आणि तो अग्नी त्याला कन्व्हर्ट करतोय. अग्नीचं काम काय आहे? कुठल्याही गोष्टीला कन्व्हर्ट करणं, खाल्लेल्या अन्नाला एनर्जीमध्ये कन्व्हर्ट करणं, वेगवेगळ्या रसांमध्ये कन्व्हर्ट करणं, हे काम पण हा आपला जठराग्नीच करतोय. वातावरणामध्ये पण कशाचंही कन्व्हर्जन अग्नीच करतो. पूर्ण निसर्गामध्ये कन्व्हर्जनचं काम अग्नीच आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करताय तर त्यातलं आवश्यक जे कन्व्हर्ट होणं गरजेचं आहे, पण अनावश्यक पण तुम्ही कन्व्हर्ट करायला लागलाय आणि त्याचा ते जे त्याच्यामध्ये मिसळतंय त्याच्यामुळे ते मिश्रण जे आहे ते ॲसिडिक बनतंय. पचायला जी गोष्ट जड ती तुमची acidity वाढवते.
वाढ.
आणि जसं आता आपण उलटीबद्दल म्हणतोय तर acidity कळते कशी, तर बऱ्याच लोकांना माहिती आहे की मळमळ उलटी म्हणजे acidity.
मळमळ.
तर आता ही acidity परत ॲसिड वाढलं ना, acidity ॲसिड वाढलं म्हणून ती झालेली आहे. मग जठरामध्ये पाझरलेले ते आम्ल ज्या वेळेला तिथे जास्त होतं त्यावेळेला त्याच्यामध्ये जे काही अन्न आहे ते बाहेर उलट पाठवलं जातं, हा, म्हणून ती उलटी होते.
राईट.
किंवा काही वेळेला असं होतं की जठरातनं पुढे जे आतड्यामध्ये, लहान आतड्यामध्ये अन्न जाणार असतं त्या भागाला काहीतरी दोष निर्माण झाल्यामुळे ते अन्न पुढे सरकत नाही आणि ते अन्न पुढे न सरकल्यामुळे ते उलट पाठवलं जातं. मग जेवढं केवढं अन्न ज्या स्वरूपामध्ये जठरामध्ये आहे ते सगळं बाहेर काढलं जातं. हा, जर समजा अन्न नसेल तर तिथे जे पाझरलेले रस आहेत, पाचक रस आहेत, हा, जे आम्लयुक्त आहेत ते पूर्ण बाहेर काढले जातात. त्याला आपण पित्त पडणं म्हणतो. या तर अन्न पडतं किंवा मग नुसतंच ते रस पडतात, ते पाणी पडतं, हा, ते पित्त पडतं म्हणतो आपण.
राईट.
पण हे का पडतंय? कारण त्याच्यामुळे तिथे दाह निर्माण झालाय आणि तिथे दाह निर्माण झाल्यामुळे ते तिथे ते ठेवू शकत नाहीये, त्याला ते बाहेर फेकावं लागतंय. दाह निर्माण का झालाय? कारण वारंवार आम्ल वाढल्यामुळे आतला जो लेअर आहे हा तो एक प्रकारे डॅमेज होतोय. कारण काही वेळेला रक्त पण पडतं ना उलटीतनं, याचा अर्थ तिथे काहीतरी डॅमेज होतोय.
हो.
मग आता इथे काय करायला हवंय तर सात्विक आहार घ्यायला हवाय, तिखट पूर्ण वर्ज्य करायला हवंय, जमलं तर काय म्हणूया आपण जलयुक्त आहार घ्यायला हवाय. यानी काय होईल, यानी हे पचवायला जेव्हा हलकं काहीतरी तुम्ही द्याल तेव्हा त्याला तेवढं ॲसिड त्याच्यावर टाकावं लागणार नाही ना. त्याला स्वतःचं हिलिंग करायला तुम्ही वेळ द्याल तर शरीर स्वतःला हील करणारच आहे.
वेळ द्या.
मग असे लोक ज्या वेळेला स्वयंपूर्ण उपचारांकडे येतात की आता त्यांना काही खाताच येत नाहीये, मुगाच्या डाळी व्यतिरिक्त काहीही खाल्लं की त्रासच होतोय, मग ते अन्न पुढे सरकतच नाहीये, कारण आतड्यामध्ये पण डॅमेज होऊ नये म्हणून अतिरिक्त आम्ल आणलं की ते आतडं म्हणतं नको मला.
तू देऊ नको मला, कारण हे मला डॅमेज करणार आहे, काढून टाक बाहेर. मग ही माणसं काय करतात, सकाळी उठल्या उठल्या आधी बाहेरच काढून टाकतात. पण ते सोल्युशन नाही आहे.
सवय.
ऑफकोर्स त्यांना सोल्युशन मिळालेलं नाहीये म्हणून त्यांनी हे सोल्युशन म्हणूनच घेतलंय.
राईट.
पण स्वयंपूर्ण उपचार हे सोल्युशन आहे, कारण स्वयंपूर्ण उपचार काय करताय तर हिलिंगसाठी. आता असं धरून चला की पृथ्वी तत्व तुमचं डॅमेज झालंय, त्या मसलचं वेअर अँड टेअर झालंय, तर तिथे ते पृथ्वी आपण देऊ शकतो ना ऊर्जेच्या माध्यमातून. जो अग्नी वाढलाय तो आपण तिथनं काढू शकतो. जे जल कमी झालंय, कोरडेपणा आलाय, ते जलतत्व आपण देऊ शकतो आणि त्याच्यामुळे ती रिकव्हरी आपण करू शकतो.
करू शकतो.
स्वयंपूर्ण उपचार 5 तत्वांवरच काम करतात, पण कुठलाही आजार हा 5 तत्वांच्याच इम्बॅलन्समधनं आलेला आहे.
मॅम, तुम्ही आता जसं म्हणालात की आपण चुकीच्या सवयी लावून घेतो, पण लोकांना काही मार्ग नसल्यामुळे लोक या चुकीच्या गोष्टींचा अवलंब करतात. पण स्वयंपूर्ण उपचारांनी आपण ॲसिडिटीवर सुद्धा मात करू शकतो हे आज आपण पाहिलं. ॲसिडिटीची आज फक्त तोंडोळख झाली आहे, अजून बरेच प्रश्न आहेत आपल्याकडे, पण इथे वेळ झाली आज थांबण्याची. तुम्ही आज इथे आलात आणि आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुम्हा दोघांचेही धन्यवाद. प्रेक्षक हो, आज आपण ॲसिडिटीवर स्वयंपूर्ण उपचार कसं काम करतात हे पाहिलं. अजूनही अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला जाणून घ्यायची आहेत. तुमच्याही मनात काही प्रश्न किंवा समस्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबर किंवा ईमेल IDवर तुम्ही आम्हाला ते पाठवू शकता. आम्ही त्या प्रश्नांचं नक्की निरसन करण्याचा प्रयत्न करू. आज वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.